मला मैत्रिणीने फंक्शनसाठी इन्व्हाइट केलं. मी जाणार होते पण गेले नाही. आता मी गेले नाही म्हणून ती माझ्यावरती चिडली, रागवली आणि रुसून बसली. तिला एक गोष्ट समजायला हवी होती की मी गेले नाही म्हणजे काहीतरी मेजर रिझन असेल त्यामागे किंवा एखादा प्रॉब्लेम होता असेल म्हणून मी येऊ शकले नाही. एवढी साधी गोष्ट तिला समजून घेता येऊ नये अशी आपल्या प्रत्येकाची अपेक्षा असते की मला माझ्या जवळच्या माणसांनी समजून घेतलं पाहिजे. आता या सगळ्या माणसांमध्ये ना कोण कोण येतात? पती पत्नी, आपल्या घरातले आपले कुटुंबातले सदस्य, आपल्या ऑफिसमधले आपले जवळचे सहकारी, आपली मित्रमंडळी. की मी हे असं वागलो, मी हे असं वागले, मी असं केलं, बरं बुवा मी हे केलं, पण समजून नको का घ्यायला? प्रत्येक वेळी बोलण्याची काय गरज, प्रत्येक वेळी मी एक्सप्लेन करण्याची काय गरज, समजून नको का समोरच्या व्यक्तीने घ्यायला? अशी आपली अपेक्षा असते. मला समजून घेतलं पाहिजे माझ्या माणसांनी किंवा इतरत्र इन जनरलच आपला असा ॲटिट्यूड असतो की मला समजून घेतलं गेलं पाहिजे. आणि ते नाही गेलं की मग आपलं मन खट्टू होतं, छे बुवा मला ना कुणीच समजून घेत नाही. म्हणजे आपण जर बाहेरून घरी आलो, नेहमी आपण बाहेरून घरी येतो तेव्हा सगळ्यांसोबत हसत खेळत बोलतो किंवा काय काय घडलेलं असतं दिवसभरात ते फटाफटा बोलून मोकळे होतो. आपण बाहेरून आलो समजा एके दिवशी आपली खूप चिडचिड झाली, असं काहीतरी बाहेर घडलेलं आहे, ऑफिसमधले असेल किंवा कुठेही बाहेर एखाद्या पब्लिक स्पेसमध्ये असेल, काहीतरी अशी गोष्ट घडली ज्याने आपली अशी तार सटकली. आपण घरी आलो, घरी आल्यानंतर आपण कोणाशीच बोललो नाही, आपण शांत आहोत. आता आपण शांत आहोत म्हटल्यानंतर कुणीतरी येऊन आपली विचारपूस नको का करायला की काय झालंय बुवा, मूड का असा खराब, अशी आपली एक साधी सरळ अपेक्षा असते. आता ही अपेक्षा ठेवण्यात चुकीचं असं काहीच नाही, पण आपण जेव्हा ही अपेक्षा ठेवतो ना की मला इतरांनी समजून घ्यावं, तर त्यावेळी काही गोष्टी आपण सुद्धा लक्षात घेण्याची गरज असते. आता या गोष्टी कोणत्या, तर त्यातली पहिली गोष्ट, आपण जेव्हा म्हणतो ना की मला समोरच्या व्यक्तीने समजून घेतलं पाहिजे, मी असं का वागलो, मी असं का बोललो, त्यावेळेला आपण फक्त आपला विचार करत असतो. मी हे काल असं बोललो त्याने समजून घेतलं पाहिजे होतं, तिने समजून घेतलं पाहिजे होतं. पण त्याच वेळी समोरच्या माणसाची काय मनस्थिती असेल याचा आपल्याला अंदाज नसतो. समोरची व्यक्ती आपल्याला समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे का? समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये काय चाललंय, समोरची व्यक्ती त्या सिच्युएशन मध्ये आहे का? आपण फक्त आपला विचार करत असतो. मी हे असं वागलो, मी हे असं केलं, मी हे असं बोललो किंवा बोलले, तिला नको का कळायला, त्याला नको का कळायला, त्याने नको का समजून घ्यायला, मी का जाऊ एक्सप्लेनेशन द्यायला, मी का जाऊ रिझन सांगायला, समजून घ्यायला पाहिजे होतं, असा आपला एकंदरीतच ताठा असतो. त्यावेळेला समजून घेण्यासारखी आधी समोरच्या व्यक्तीची परिस्थिती आहे का, मनस्थिती आहे का, याचा आपण विचार करत नाही. मी काल पटकन चिडलो तिच्यावरती, म्हणजे पती पत्नीमध्ये किंवा मित्रा मित्रांमध्ये, मैत्रिणी मैत्रिणींमध्ये अशा गोष्टी होतात की मी काल तिच्यावरती किंवा त्याच्यावरती पटकन चिडलो, वैतागलो. समजून नको का घ्यायला, मला ऑफिसचं टेन्शन असेल. हो, पण त्याच वेळी त्या समोरच्या व्यक्तीची ते समजून घेण्याची मनस्थिती आहे का किंवा होती का? समोरची व्यक्ती जर वेगळ्याच कुठल्या तरी दुनियेमध्ये असेल किंवा वेगळ्याच विचारामध्ये असेल तर तुमचं जे चिडणं आहे त्या मागचं कारण समजून घेणं राहिलं दूर, ते चिडणं हे चिडणंच असतं समोरच्या व्यक्तीसाठी, वैतागणं हे वैतागणच असतं समोरच्या व्यक्तीसाठी. मग ती व्यक्ती असा विचार करत नाही समोरची व्यक्ती की अरे बापरे, हा चिडला, ही चिडली, ही वैतागली, हा वैतागला, म्हणजे काहीतरी मेजर रिझन घडलेलं असेल, काहीतरी याच्या मागे कारण असेल. हा, प्रत्येक वेळी समोरच्या व्यक्तीला तितकं ते काय म्हणू आपण मनस्थिती नसते विचार करण्यासारखी की बुवा ही व्यक्ती अशी का वागली. ही एक गोष्ट. दुसरी अशी गोष्ट की वेळेची. काही वेळा आपण गोष्टी बोलून जातो, गोष्टी करून जातो, आपल्या हातून गोष्टी घडतात, आपण वागून जातो आणि आपली साधी सरळ अपेक्षा असते की मला समजून घेतलं गेलं पाहिजे होतं, पण तितका वेळ आधी समोरच्या व्यक्तीकडे होता का? काही वेळा समोरची जी व्यक्ती असते ना ती त्या गोष्टी कॅज्युअली घेते आणि आपण उगीचच विचार करत राहतो, अरे मी काल फोन रिसीव्ह केला नव्हता तिचा, मग काय झालं असेल, मला परत कॉलबॅकच नाही केला, आता मी फोन रिसीव्ह करत नाहीये म्हणजे मी कुठेतरी बिझी आहे हे समजून घेऊन पुन्हा कॉल करायला काय झालं होतं, किंवा एखादा मेसेज तरी टाकायचा ना, काय झालं, मूड ठीक आहे का, कुठे आहेस, ही अशी आपली अपेक्षा असते, समजून घेतलं गेलं पाहिजे होतं. पण काही वेळा समोरूनच कॅज्युअली त्याला प्रतिसाद मिळतो, ठीक आहे, कॉल नाही रिसीव्ह केला, ओके. अशाही काही व्यक्ती असतात ज्यांना फारसं देणं घेणं नसतं किंवा ती गोष्ट त्या व्यक्ती विसरून सुद्धा जातात आणि आपण मग त्याचा विचार करत राहतो, अरे मी काल असा रिॲक्ट झालो होतो, मी अशी चिडले होते, मी अशी वैतागले होते, पण तिने काहीच नाही रिप्लाय दिला, त्याने काहीच नाही त्याच्यावरती रिॲक्ट केलं किंवा पुन्हा विषयच नाही काढला. अशी एकंदरीत मग आपली मनस्थिती होते. तर ही एक गोष्ट, प्रत्येक वेळा समोरच्या व्यक्तीची मनस्थिती असेल असं नाही तुम्हाला समजून घेण्याची, आणि समोरच्या व्यक्तीकडे काही वेळा तितकासा वेळ सुद्धा नसतो. हा असा का वागला, ती तशी का वागली, ह्या सगळ्याचा विचार करत राहण्यासारखा. तिसरी अशी गोष्ट की तुम्ही जेव्हा अपेक्षा करता की मला समजून घेतलं गेलं पाहिजे होतं किंवा मला समजून घ्यायला पाहिजे, त्यावेळी तुम्ही किती आधी समजून घेता कोणाला? तुम्ही सुद्धा तुमच्या सोबतची जी चार माणसं आहेत, मग घरातली तुमची माणसं असतील किंवा तुमचे ऑफिसमधले सहकारी असतील, तुमच्या जवळचे मित्रमैत्रिणी असतील, तुम्ही घेता का त्यांना समजून? कोणाचा तरी मूड ऑफ असेल तर तुम्ही मुद्दामहून सतत त्या व्यक्तीच्या मागे लागून चौकशी करता का की काय झालं, गेले 4-5 दिवस तुझा मूड ठीक नाहीये, काही प्रॉब्लेम आहे का, काही ऑफिस मधलं टेन्शन आहे का, काही बिझनेस मधलं टेन्शन आहे का, काही पैशाची अडचण आहे का? तुम्ही जाता का विचारायला त्या व्यक्तीला की काय झालंय बुवा, गेले 4-5 दिवस तू माझ्याशी नीट बोलत नाहीयेस? किंवा घरामध्ये सुद्धा काही वेळा काही गोष्टी घडतात आणि आपली मात्र अपेक्षा असते, हा आपल्याला समजून घेतलं गेलं पाहिजे, पण आपल्याला सतत समजून घेणारी एखादी व्यक्ती असते, त्या व्यक्तीचंच काहीतरी बिनसलेलं असतं. मग आपली जबाबदारी समजून आपण जातो का त्या व्यक्तीकडे की काय बुवा बिनसलंय, काय बिनसलंय माझ्या भावाचं, माझ्या बहिणीचं, या सगळ्या गोष्टी समजून घेण्याची अपेक्षा जेव्हा आपण करतो इतरांकडून, तेव्हा आपण किती लोकांना समजून घेतो? फार तर एखाद दुसरा कोणतरी जिवलग मित्र असतो, मैत्रीण असते, त्यांच्यासाठी आपण धावून जातो. पण आपण तीच ट्रीटमेंट सगळ्यांना देतो का? सगळ्यांसोबतच आपण तसं वागतो का? समजून घेण्याचा प्रयत्न करतो का? त्यांचेही काही प्रॉब्लेम्स असतील, त्यांच्याही काही अडचणी असतील, कोणाचा तरी मूड खराब असतो, कोणाचं तरी काहीतरी झालेलं असतं, काहीतरी प्रॉब्लेम असतो, तो आपल्याला माहित सुद्धा असतो, तरी सुद्धा बऱ्याच वेळा आपण जाऊन विचारत नाही की काय झालंय, काय हेल्प हवी आहे का, किंवा ठीक आहे तुझा असा प्रॉब्लेम झालाय, चालू आहे, हे माझ्या कानावरती आलं, तर आता कसं आहे, आता सगळी सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे का, असं आपण जाऊन विचारतो का? मदत करणं तर राहिली खूप दूरची गोष्ट, पण आपण ऍटलिस्ट जाऊन धीर तरी देतो का त्या व्यक्तीला? भलेही त्या व्यक्तीने आपल्याला सांगितलेलं नसेल, आपल्याला इकडून तिकडून कुठल्या तरी त्रयस्थ व्यक्तीकडून कळलं, कानावरती आलं, बुवा ह्या व्यक्तीचा असा असा प्रॉब्लेम आहे. ती व्यक्ती आपल्या जवळची असते, आपल्या रिलेटिव्ह पैकी असते, आपल्या ऑफिस मधली असते, आपल्याच क्लोज सर्कल मधली असते. आपण जाऊन विचारतो का? चौकशीचा कॉल करतो का? नाही. मग तिथे सुद्धा आपला इगो असतो की एवढा मोठा प्रॉब्लेम झाला, असं झालं, सांगायचं तरी होतं मला. तिथे सुद्धा आपली अशी अपेक्षा असते की समोरच्या व्यक्तीने समजून घ्यायला हवं, मला सांगायचं होतं. एरवी म्हणतो की मी क्लोज फ्रेंड आहे म्हणून, मग हे शेअर करायला काय झालं होतं? तिथे सुद्धा आपला हा ताठा असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा अशी अपेक्षा करता की मला समजून घेतलं गेलं पाहिजे किंवा समोरच्या व्यक्तीने मला समजून घ्यायला हवं होतं, त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा तुम्ही सुद्धा विचार करायला हवा. मग तुम्हाला कळेल की आपण अशी जी अपेक्षा करतो ना, ती अपेक्षा करणं काही चुकीचं नाही, पण ती अति अपेक्षा सुद्धा असता कामा नये. तर हा होता आजचा व्हिडिओ. आवडल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही अशी अपेक्षा करता का कोणाकडून? करत असाल तर तुमचा जो हा अप्रोच आहे ना तो जरूर जरूर बदला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नवीन छान टॉपिक सहित. तोपर्यंत टाटा.